काठेवाडी शेळीचे तुम्हाला एका मिनिटात अ, जबरदस्त फायदे सांगतो, जेणेकरून तुम्हालाही खूप छान वाटेल. पहिली फायदा, हिच्या मापाची अ, किंवा मग हिच्या क्वालिटीच्या दुसऱ्या जातीच्या शेळ्या घ्यायच्या ठरल्या तर हिच्यापेक्षा कितीतरी पैसे वाढून लागते. आता जर समजा अशी शेळी घ्यायची म्हणली मला काठेवाडी, आता ही शेळी जवळ जास्तीत जास्त मला सतरा ते अठरा हजार रुपयात मिळते. पण याच मापाची जर बिटल शेळी वगैरे घ्यायची ठरली, अ, जी की हिच्यासारखंच दूध देते आणि हिची पिल्लं जशी वाढतात तशीच पिल्लं तिची बी वाढतात, तर त्या शेळीला कमीत कमी तीस पस्तीस हजार रुपये लागतात. हा एक फायदा झाला. त्यानंतर हिचे पिल्लं खूप झपाट्याने वाढतात आणि दूधही भरपूर देते. मित्रांनो, तीन चार महिन्यामध्ये अ, पिल्लं वाढून विक्री होऊन जातात आणि अ, अ, दूध नंतर चार पाच महिने दूधही काढू शकता तुम्ही. म्हणजे दोन फायदे हिचे होतात त्याच्या. जसं आपण गावरान बकरीचे फक्त पिल्लच विकू शकतो, तसं हिचं दूध आणि पिल्लं दोन्हीही विकू शकता तुम्ही. हा एक जबरदस्त फायदा आहे. त्यानंतर खूप माणसाळलेली शेळी आहे, गावरान बकरी आणि कुठेही असं पळत नाही. बाकी लाईक, शेअर, सबस्क्राईब. अजूनही तुम्हाला भारी भारी व्हिडिओ.